सर, जिल्हा परिषद पंचायत विभागाच्या वतीनं दीपावलीच्या काय शुभेच्छा आहेत, शुभ संदेश काय आहे, काय योजना सुरू आहे तुमच्या विभागाच्या वतीनं वाघ सर?
अ, सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. अ, विशेषतः अ, लातूर जिल्ह्यातील सर्व अ, सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य, आजी माजी स- सर्व सदस्य, जिल्हा परिषदचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी, पंचायत समिती ग्रामपंचायतचे कर्मचारी, पदाधिकारी या सगळ्यांना मी दोन हजार पंचवीसची ही दिवाळी अतिशय सुखाची आणि भरभराटीची जावो अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि या दिवाळीच्या अनुषंगानं यावर्षी पंचायत विभागामार्फत जे काही नवीन योजना सुरू आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान, तर या अभियानाच्या अनुषंगानं या आणि या दिवाळीच्या अनुषंगानं या अभियानामध्ये आपण सतरा सप्टेंबर रोजी शुभारंभ केलेला आहे. तर या योजनेमध्ये जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती, पंचायत समित्या व जिल्हा परिषद अशा तीनही विभाग स्तरावर विभागस्तरीय, राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय असे वेगवेगळे बक्षिसं आहेत. योजना अतिशय चांगली आहे आणि मला खात्री आहे की लातूर जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती, पंचायत समित्या या योजनेमध्ये हिरारीने सहभाग घेतील आणि फक्त सहभागच नाही तर त्याच्यामध्ये बक्षिसही मिळवतील. कारण आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये अनेक ग्रामपंचायती अशा आहेत की ज्यांचं यापूर्वीच अतिशय चांगलं काम झालेलं आहे. संत गाडगेबाबा असेल, स्मार्ट ग्राम असेल, इतर नॅशनल पंचायत अवॉर्ड असेल, इतर सर्व योजनामध्ये अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. तर निश्चितपणे या योजनेमध्येही आपले सर्व ग्रामपंचायती मोठ्या हिरारीने सहभागी होऊन त्याच्यामध्ये जिल्हास्तर, राज्यस्तर, विभागस्तरावर चांगल्या मोठ्या प्रमाणा प्रमाणावर बक्षीस आणतील अशी मला अपेक्षा आहे. आणि या योजनेचा शुभारंभ सतरा सप्टेंबर आणि शेवट हा एकतीस डिसेंबर असा आहे. तर पुनश्च एकदा मी या दीपावलीच्या अनुषंगानं सर्व ग्रामपंचायती, पंचायत समितींना मी एक आवाहन करू इच्छितो की आपण या योजनेमध्ये हिरारीने सहभाग घ्या, त्याच्यामध्ये मुद्देवाईज आपण काम करा. बक्षिसाची रक्कम अतिशय चांगली आहे आणि त्याची जे काही प्रश्नपत्रिका आहे त्या योजनेची, अभियानाची, तर ती यापूर्वीच आपल्याला मिळालेली आहे. याबाबत आम्ही पूर्ण I C केलेली आहे, जनजागृती केलेली आहे, कार्यशाळा घेतलेल्या आहेत. तर निश्चितपणे आपण सर्वांनी याच्यामध्ये चांगली कामगिरी करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.